आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सर्वप्रथम Samaj tv या चॅनलकडून मी आपल्या सर्वांचं आजच्या या चर्चासत्रामध्ये स्वागत करतो. हो, Chakradhar Thorat सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी.
हा, प्रथमतः सर सर्व जे आजच्या मीटिंगला सर्व वरिष्ठ मंडळी उपस्थित आहेत त्यांना प्रेमाचा भीम करून मी माझ्या कवितेला सुरुवात करतो. जन्माला भीम जर का आलेच नसते, जन्माला भीम जर का आलेच नसते, देशाचे सांगा या काय झाले असते, देशाचे सांगा या काय झाले असते. ना चैन जीवाला ना मुक्ती मनाला, पशुची वागणूक होती इथे मानवाला. कवळीचा नमान अब्रुही गहाण, कवळीचा नमान अब्रुही गहाण, बैल सारे इथे एका दावणीला असते, देशाचे सांगा या काय झाले असते. कुणाला ना पाटी ना लेखनी कुणाला, बोलण्याचा अधिकार नसता कुणाला, खरकटी रोटी तेही अर्ध्याच पोटी, रोटी तेही अर्ध्याच पोटी. राज्य सारे इथे आज बामणाचे असते, राज्य सारे इथे आज बामणाचे असते, देशाचे सांगा या काय झाले असते. शिवरायांची करणी ना संताची वर्णी, बुद्धाला सोडून असते सारे मनुच्या चरणी. शब्दाला ना धार करील कोण वार, कचऱ्यात असती सदा मर्दानी नार. राज्य सांगा कधी तिच्या हाती आले असते, देशाचे सांगा या काय झाले असते. या विश्वाचा साज होता महाभीमराज, या विश्वाचा साज होता महाभीमराज, त्या अस्सल नराने संजू राखली रे लाज. या वैभवाची शान राखा तयाचे इमान, जय भीम घ्या मुखी एकदा किमान. चक्रधर गीता देशाचे सांगा या काय झाले असते, देशाचे सांगा या काय झाले असते.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.